हॅलो, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्तच. बब्बू, तर आज आम्ही आलेलो आहे काही एक गोष्ट खरेदी करण्यासाठी. तर आम्ही आलो आहे क्रोमामध्ये काहीतरी इलेक्ट्रिकल वस्तू खरेदी करायची. हो, त्यांनी आता गाडी पार्किंग केली आणि आम्ही चाललेलो आहे क्रोमामध्ये प्रवेश करूया. चल, पप्पा गेले. तर त्याला असं काही मोकळं दिसलं ना तर सगळीकडे पळतच सुटलाय. चल दादू, इकडे या. बब्बू, चल. चांगलं तरी मला तसं धरून त्याला न्यावं लागलं, इतका तो पळापळ करतो इथे. तर ती इलेक्ट्रिकल वस्तू जी की आम्हाला घ्यायची. तर इथे आम्ही वस्तू घेणार होतो ती म्हणजे होम थिएटर घ्यायला आलेलो आहे. आणि मग तिथे चेकिंग करतो त्याचे पप्पा. मग गाणे त्याच्यावरती लावलं होतं आणि त्या गाण्याचा आवाज ऐकून बब्बू बघा असं डान्स करायला लागला, मस्त डुलायला लागलं. कुठे गाणी लागले की आम्हाला लगेच नाचायला येतं.
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, तो यही है, फिफ्टी फोर एम
त्यानंतर इकडं गाण्याचा आवाज ना खूप जास्त वाढवला, एकदम बेस वाढवला. मग बब्बू घाबरायला लागलं आणि मग त्यानंतर तो जास्तच घाबरला. मग त्याच्या पप्पांनी ना त्याला उचलून घेतलं जरा वेळ, म्हणजे त्याला खूप मस्त वाटलं उचलून घेतल्यानंतर. आणि पप्पांनी घेतलं म्हणलं इतका आनंद होतो ना आम्हाला, काय सांगायलाच नको. मग तर अजूनच जास्त जवळ नेऊन त्याला गाणे ऐकवले. मग ह्यांचं चाललं होतं, दोन तीन होम थिएटर बघितले आणि एक फायनलिस्ट केला. आणि इकडे बबूची ना खूप मजा मस्ती होणार आहे बघा, तुम्ही पुढे बघू शकता. मस्त त्याला अशा ठिकाणी आले ना खूप छान वाटतं, कुठे पळू आणि कुठे नाही असं त्याला वाटत असतं. खूप एन्जॉय करतो जेव्हा आम्ही त्याला बाहेर घेऊन येतो ना तेव्हा. तर आता मी याला फॉलो करते आणि हा पुढे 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 पडून चाललाय. एखादी वस्तू पाडायचं नंतर परत आपल्याला पे करावं लागायचं वस्तू कुठली कुठली म्हणजे. बब्बू,
इसका कैसा है आवाज वगैरह?
ए बब्बू, बब्बू, टीव्ही ऑफ टीव्ही, ए दादू.
और ये क्या टीवी के साथ में अच्छा लगता है ना?
मला फक्त याला फॉलो करावं लागते. हा कुठे कुठे पळतोय, जी वस्तू घ्यायची ती पाहायची राहिली. त्याचे पप्पा पाहतात पण याच्या मागच मला पळावं लागतंय. हे दादू, चल, कुठे गेलाय? इकडे ये. कुठे लपला जाऊन? मला आधी म्हणलं कशाला, परत म्हणलं घ्या घ्या मला पण घ्यायचंय. बघा म्हणलं सगळं त्याला डॉल्बी बेल्बी आहे की म्हणलं, डॉल्बी युट्यूबवर बघा म्हणलं कुठला चांगला असतो काय. तुम्ही बघितलं असेल की माहीत पाठवला.
फोटो पाठवला का बाहेर? फोटो पाठवला.
वस्तू बघण्यासाठी आलो ते राहिले बाजूला आणि ह्याचे पळापळ चालू आणि याच्या मागे मी पळत बसली. बापरे, इतका परेशान हा घरी पण नाही करत तितकं इथं आल्यानंतर करतो. इतका पळतोय पळतोय सगळीकडे, फक्त पळतोच आहे पळत आणि त्याच्या मागे जाऊन जाऊन मी इतकं दमली आहे ना, बाकीच्या वस्तू पाहायचे राहिले. तर आम्हाला जी वस्तू घ्यायची होती ती आम्ही घेतली आणि त्यानंतर वरच्या सेक्शनला फिरून खाली आलो. आणि खाली आल्यानंतर परत एकदा बघा बबूची तीच मजा मस्ती चालू होती. मी त्याच्या मागे जायचे आणि तो आणखीनच मग पुढे मला बघून पळायचा. आणि इकडे मग त्याचे पप्पा आहेत, मग ते पॅकिंग करत होते जे प्रोडक्ट आम्ही घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवतच मी पुढे की आम्ही काय घेतलेलं आहे, म्हणजे होम थिएटरच घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. चला बाय बाय. तर ही आहे ती वस्तू.